आज मी गेलो बंधारा पोहायला. बंधारा पोहताना गेलो, मला दिसले पाणी. मी चालू लागले खाली, पण तेवढ्यात मला दिसल्या मासोळ्या. मासोळ्या पाहत लागलो व तुम्हाला दाखवू लागलो. पाहता पाहता तुम्हाला दाखवत लागलो. तुम्हाला दिसत असलेल्या छोट्या छोट्या मासोळ्या. छोट्या मासोळ्या पाहून मी गेलो पुढे. पुढे जाता जाता मला दिसला दिसला मोठी मासोळी आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, पण ती गेली पळून. असं करता मी गेलो खाली व खाली पाहिलं की माझा बंधारा तहस नहस झाला. तहस नहस झाला, पूर्ण भीती खाली वरी आली. असं करता करता मी गेलो पुढे आणि मला दिसले मा मछली मासोळ्या धरण्याचे झोळ. झोळ धरता मला दिसला खेकडा. खेकडा गेला पळून आणि मी गेलो मासोळ्या धरायला. मासोळ्या बघता बघता याला उचलू लागले, पण हे खूपच भारी होतं. असं करता करता मला पाहिले व तिच्यात बघितले की तिच्यात होते फक्त दोनच मोरे. असं करता करता मी चालू लागले पुढे. पुढे जाता जाता मला दिसले मोटर. मोटरला दोरी बांधून ती मोटर तहस नहस झाली. असं करता मी गेले पुढे.